manoj jarange पाटलांची तब्येत खालावत जात आहे. सरकार त्यांच्याकडे गांभीर्याने बघायला तयार नाही. याआधीही antarwali saratiमध्ये किंवा माननीय manoj jarange पाटलांनी जे जे वेळेस आंदोलन केले त्या त्यावेळेस आम्ही सक्रियपणे सहभाग नोंदवून, म्हणजे रस्त्यावरलं आंदोलन असो किंवा विधान भवनातलं बाजू मांडण्याची वेळ असेल, या ठिकाणी आम्ही त्यांच्यासोबत त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आताही आपण बघतोय की आज पाचवा दिवस आहे, manoj jarange पाटलांची तब्येत खालावत जात आहे, परंतु सरकार त्यांच्याकडे गांभीर्याने बघायला तयार नाही. अद्यापर्यंत सरकारमधनं कुणीही वरिष्ठ त्यांच्याशी संपर्क साधलेला नाही किंवा ते उपोषणाला बसलेले ते उपोषण मागे घेण्यासाठी सरकारतर्फे वरिष्ठांनी कुणीही पुढाकार घेतलेला दिसत नाही. त्यामुळं आता आम्ही आज जातोय, खासदार साहेबांनी मी जाऊन त्या उपोषणाला आम्ही पाठिंबा तर देणारच आहोत, परंतु सरकारलाही विनंती करणार आहोत की उपोषणाची तात्काळ दखल घेऊन तुम्ही जे आश्वासन दिलेत ते पूर्तता करण्यासाठी मार्ग काढावा, ही सरकारला विनंती करणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.